हॅलो फ्रेंड्स, आज आपण रेल्वे सामान्य विज्ञान त्यामधील रेल्वे ग्रुप डी जे आहे तर त्या रेल्वे ग्रुप डी चे क्वेश्चन पेपर बघा कोणते आहे. 22 ऑगस्ट 2022 शिफ्ट 1च्या क्वेश्चन पेपर मधील जे रेल्वे सामान्य विज्ञानचे क्वेश्चन आलेले आहे ते क्वेश्चन आपण सर्व या लेक्चरमध्ये घेणार आहोत. ठीक आहे, चला तर मग त्या क्वेश्चनला आपण सुरुवात करूया. त्यामध्ये पहिला क्वेश्चन बघा काय आहे, बदलत्या चुंबकीय क्षेत्राद्वारे प्रेरित प्रवाह निर्माण करण्याच्या प्रक्रियेला टिंबटिंब असे म्हणतात. ठीक आहे, आता बघा, बदलत्या चुंबकीय क्षेत्राद्वारे प्रेरित प्रवाह निर्माण करण्याच्या प्रक्रियेला टिंबटिंब असे म्हणतात. आता जर हे जे आहे विद्युत चुंबकाचे ऑप्शन आहे विद्युत चुंबकीय प्रेरणा, विद्युत संवहन, विद्युत प्रवर्तक, विद्युत चुंबकत्व. ठीक आहे, आता यामध्ये जर बघितलं तर विद्युत चुंबकीय प्रेरणा, बदलत्या चुंबकीय क्षेत्राद्वारे प्रेरित प्रवाह निर्माण करण्याच्या प्रक्रियेला विद्युत चुंबकीय प्रेरणा असं म्हटलं जातं. ठीक आहे, प्रेरण असं म्हटलं जातं. ठीक आहे, मग याचं कारण काय किंवा हे का बरं म्हटलं जातं, तर यालाच इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन असं देखील म्हटलं जातं. कशाला? विद्युत चुंबकीय प्रेरण जे आहे त्याला इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन असं देखील म्हटलं जातं. त्यानंतर जर बघितलं तर जेव्हा एखाद्या बंद परिपथातून जाणाऱ्या चुंबकीय प्रवाहामध्ये बदल होतो तेव्हा त्या परिपथात विद्युत दाब निर्माण होतो, ज्यामुळे विद्युत प्रवाह बदलतो. ठीक आहे, म्हणजेच काय, तर ज्यावेळेस एखाद्या बंद परिपथामधून विद्युत प्रवाह वाहतो त्यावेळेस काय होतं, त्याच्यामध्ये तयार होणारा विद्युत दाब जो आहे त्याचा प्रवाह वाढला जातो, त्यामुळे त्याला काय म्हटलं जातं तर विद्युत चुंबकीय प्रेरण किंवा इलेक्ट्रिक मॅग्नेटिक इंडक्शन असं म्हटलं जातं. ठीक आहे, अशा पद्धतीने आपला क्वेश्चनचा ऑप्शन नंबर आहे किती, 1 नंबर विद्युत चुंबकीय प्रेरण. ठीक आहे, मग आपण त्याचं इथे थोडक्यात एक्सप्लेनेशन लिहून घेऊया. यालाच इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन असे म्हणतात. जेव्हा एखाद्या बंद परिपथातून जाणाऱ्या चुंबकीय प्रवाहामध्ये बदल होतो चुंबकीय प्रवाहामध्ये बदल होतो, ठीक आहे, तेव्हा त्या परिपथात विद्युत दाब निर्माण होतो. ठीक आहे, त्यामुळे काय होत असतं तर त्यामुळे बदलत्या चुंबकीय क्षेत्राद्वारे प्रेरित प्रवाह निर्माण करण्याच्या प्रक्रियेला विद्युत चुंबकीय प्रेरणा असं म्हटलं जातं. ठीक आहे, हा झाला तुमचा क्वेश्चन नंबर फर्स्ट. ठीक आहे, त्यानंतर आता क्वेश्चन नंबर सेकंड बघा. क्वेश्चन नंबर सेकंड आहे, टिंबटिंब बनवण्यात यीस्टचा वापर करतात. यीस्ट, ठीक आहे, आता पहिला आहे चीज, दुसरा आहे वाईन, तिसरा आहे प्रतिजैविके, चार आहे दही. आता बघा यीस्टचा वापर कशामध्ये केला जातो तर जे मेद पदार्थ आहे, ठीक आहे, सर्व मादक पदार्थ जे आहे किंवा मादक पेय बनवण्यामध्ये यीस्टची महत्वाची भूमिका असते. त्यानंतर पदार्थांमधील काही जे पदार्थ आहेत ते अन्न उत्पादनामध्ये किण्वन आणि पदार्थ फुगवण्यासाठी देखील यीस्टचा वापर केला जातो. ठीक आहे, मग त्यामध्ये जर बघितलं तर हे जे आहे म्हणजे हे कवक साखरेवरती, कवक जे असतं या कवक साखरेवरती पोसले जातात आणि ज्यामुळे बियर आणि वाईन यासारख्या पेयांची, मादक पेयांची निर्मिती होत असते. म्हणून मग आपल्याला इथे समजतं की चीज, त्यानंतर दही, प्रतिजैविके हे काही मादक पदार्थ नाहीये. ठीक आहे, मग आपले मादक पदार्थ कोणता आहे किंवा मादक पेय कोणता आहे तर ते आहे वाईन. ठीक आहे, मग वाईन बनवण्यात यीस्टचा वापर करतात. म्हणून मग आपलं उत्तर क्वेश्चनचा ऑप्शन नंबर काय येत आहे तर 2 नंबरचा ऑप्शन येत आहे वाईन. ठीक आहे, मग आपण त्याचं थोडं थोडक्यात इथे एक्सप्लेनेशन देऊया. अन्न उत्पादनामध्ये किण्वन आणि पदार्थ फुगवण्यासाठी किण्वन आणि पदार्थ फुगवण्यासाठी यीस्टचा वापर केला जातो.
कवक हे साखरेवर पोसले जातात, साखरेवर पोसले जातात. ठीक आहे, त्यामुळे पोसले जातात, ज्यामुळे बियर वाईन मध्ये अल्कोहोल आणि
शिकली आहे का? शिकवलं.
बियर आणि वाईन मध्ये अल्कोहोल आणि कार्बन डायऑक्साईड तयार होते,
नाही शिकायची
कार्बन डायऑक्साईड तयार होते. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्या क्वेश्चनचा 2 नंबरच्या क्वेश्चनचा आन्सर आहे वाईन. ठीक आहे, आता पुढे बघा 3 नंबरचा क्वेश्चन. एखाद्या वाहकावर 5 व्होल्टेजचे विभवांतर लागू केल्यास 2.5 mA प्रवाह निर्माण करतो, तर वाहकाचा रोध किती? आता आपल्याला वाहकाचा रोध इथे काढायचा आहे. ठीक आहे, त्यामध्ये ऑप्शन आहे, पहिला आहे 20, दुसरा आहे 2, 3 नंबर आहे 2000, 4 नंबर आहे 200. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला ऑप्शन दिलेले आहे. आता त्यासाठी आपल्याला ओमच्या नियमानुसार आपल्याला वाहकाचा रोध कशा पद्धतीने काढायचा हे माहित पाहिजे किंवा वाहकाचा रोध काढण्याचं सूत्र माहित पाहिजे. ठीक आहे, मग ओमच्या लॉ नुसार वाहकाचं सूत्र काय आहे? V upon I R, म्हणजेच इलेक्ट्रिसिटी करंट अधिक रोध. ठीक आहे, आता V किती आहे? 5 आहे, बरोबर आहे. आता त्या अगोदर आपल्याला हे काढावं लागेल की I म्हणजेच इलेक्ट्रिक करंट जो किती असतो 2.5 upon 1000 is equal to किती येईल तो 0.0025. ठीक आहे, अशा पद्धतीने मग आपल्याला इथे I ची किंमत मिळाली किती आहे ती 0.0025 मल्टिप्लाय R. ठीक आहे, मल्टिप्लाय R. मग त्यानंतर आपल्याला आता रोध काढायचा आहे. रोध म्हणजेच काय तर R. मग R बरोबर 5 हा इकडे गुणिले आहे तो इकडे आल्यावर काय होईल? भागिले. ठीक आहे, वरती आला 5, इकडे हा सॉरी हा इकडे गुणिले आहे तो खाली भागिले होतो. 0.0025. या 5ने 5ला 5 अंश 0.0025, तर या 00.25 ने 5ला भागल्यानंतर तुमचं उत्तर येतं 2000. ठीक आहे, मग तुम्हाला रोध किती भेटतो? 2000. मग आर बरोबर किती आला? 2000. मग वाहकाचा रोध किती होता? तर तो 2000 होता. ठीक आहे, अशा पद्धतीने आपलं क्वेश्चनचा ऑप्शन नंबर येतो 3 नंबर 2000. ठीक आहे, आता पुढे बघा 4 नंबरचा क्वेश्चन आहे, 100 रोध असलेली धातूची तार एका वर्तुळात वाकलेली आहे जिचा परीघ तारेच्या लांबी एवढा आहे. त्यानुसार वर्तुळाच्या दोन व्यसांत सममूल्य रोध टिंबटिंब असेल. ठीक आहे, आता यामध्ये काय आहे, 100 रोध असलेली धातूची तार एका वर्तुळात वाकलेली आहे. ठीक आहे, एका वर्तुळात जिचा परीघ तारेच्या लांबी एवढा आहे. मग यामध्ये काय आहे, कारण तार दोन समांतर भागामध्ये विभागली जाते जे एकमेकांना समांतर जोडलेले असतात. ठीक आहे, आणि प्रत्येकाचा रोध एकूण रोधाच्या निम्मा असतो, म्हणजेच काय तर 100च्या निम्मा रोध किती येतो मग 50 येतो, बरोबर आहे. 100च्या निम्मा रोध 50 येतो आणि परत त्या 50चं व्यसांत दोन समान भागामध्ये केलं तर सॉरी इथे 2 करून करावं लागेल. ठीक आहे, 50. मग परत काय होत आहे तर त्यानुसार वर्तुळाच्या दोन व्यसांत सममूल्य रोध टिंबटिंब असेल. मग आपला 100चा निम्मा जर 50 येतोय तर 50चा सेकंड नंबरचा दोन रोध किती येणार आहे? 25 येणार आहे. ठीक आहे, म्हणून मग आपला क्वेश्चनचा ऑप्शन नंबर किती येत आहे? 2 नंबर 25. ठीक आहे, अशा पद्धतीने. त्यानंतर पुढे बघा 5 नंबरचा वर्णहीन लवकांना टिंबटिंब असे म्हणतात. त्यामध्ये पहिला क्वेश्चन आहे श्वेत लवक, दुसरा आहे हरितकरण, सॉरी क्वेश्चन नंबर 4 मध्ये पहिला ऑप्शन आहे श्वेत लवक, दुसरा आहे हरितकण, तिसरा आहे वर्णलवक आणि चौथा आहे अपिकोप्लास्टिड्स. ठीक आहे, आता याच्यामध्ये जर बघितलं तर वर्णहीन लवकांना टिंबटिंब म्हणतात. तर याच्यामध्ये जर बघितलं तर हा जो आहे श्वेत लवक हा रंगहीन आणि पांढरा असतो, पांढरा रंग असतो यांना. ठीक आहे, त्यानंतर वर्णलवक जे आहे वर्णलवक, तर वर्णलवक हे रंग असतात, म्हणजेच कोणते रंग असतात तर लाल रंग असतात, लाल, नारंगी आणि पिवळा हे रंग याच्यामध्ये असतात. ठीक आहे, त्यानंतर पुढे राहिलं आपलं हरित, तर याच्यामध्ये क्लोरोफिलच्या उपस्थितीमुळे हिरवा रंग असतो. ठीक आहे, क्लोरोफिलच्या
तुझा
उपस्थितीमुळे
पाणी देते ना, त्याच्यामुळे तुला
हिरवा रंग असतो. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर आता आपल्याला माहिती वर्णहीन लवकांना काय म्हटलं जातं, तर श्वेत लवक असं म्हटलं जातं. ठीक आहे, म्हणून मग आपल्या क्वेश्चनचा ऑप्शन नंबर येत आहे श्वेत लवक. ठीक आहे, आता इथे आपण लिहू शकतो की वर्णहीन लवकांना श्वेत लवक म्हणतात. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण इथे क्वेश्चन 5 पर्यंत आपण इथे बघितले. आता राहिलेले क्वेश्चन आहे ते आपण पुढच्या स्लाइडमध्ये बघणार आहोत. तसेच तुम्हाला जर रेल्वे सामान्य विज्ञानच्या जर बॅचेस ऑनलाईन बॅचेस पाहिजे असतील तर आपल्या रेल्वे सामान्य विज्ञानचं एक ऍप आहे Railway Premi Marathi Classes म्हणून. त्या ऍपवरती तुम्हाला रेल्वे सामान्य विज्ञान, गणित आणि बुद्धिमत्ता या तीनही सब्जेक्टच्या बॅचेस तुम्हाला ऑनलाईन मिळतील. ठीक आहे, आणि त्याचबरोबर जर तुम्हाला आमचा रेल्वे सामान्य विज्ञानचे जर ग्रुप जॉईन करायचे असेल तर खाली तुम्हाला बोर्डवरती ते नंबर दिसतो बघा, 8550935262 या नंबरवरती तुम्ही मेसेज करून तो ग्रुप जॉईन करू शकता. त्या ग्रुपवरती रेल्वेच्या सर्व एक्झाम बद्दल डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन तुम्हाला दिली जाते. ठीक आहे, त्याचबरोबर काही जनरल नॉलेज जे आहे ते जनरल नॉलेज दिलं जातं. त्यानंतर अजून रेल्वेच्या काही बरेच सारे क्वेश्चनच्या रिलेटेड देखील क्वेश्चन त्यामध्ये टाकले जातात. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्या या Railway Premi Marathi Classes चे जे ऍप आहे त्यामध्ये सर्व काही उपलब्ध आहे. त्यामुळे जर तुम्हाला कोणाला जर बॅच जॉईन करायचे असेल तर तुम्ही ते ऍप डाउनलोड करून त्या ऍपमधून तुम्ही आमच्या बॅचेस घेऊ शकता. ठीक आहे, आता राहिलेले जे क्वेश्चन आहेत ते आपण पुढच्या स्लाइडमध्ये बघणार आहोत. आता आपण क्वेश्चन नंबर 6 बघणार आहोत. बघा, धातूच्या ऑक्साईडची प्रवृत्ती साधारणतः टिंबटिंब असते. ठीक आहे, आता त्याचे ऑप्शन आहे आम्लधर्मी, उदासीन, गोड, आम्लारी धर्मी. ठीक आहे, आता धातूंच्या ऑक्साईडची प्रवृत्ती, धातूंच्या ऑक्साईडकरण किंवा ऑक्साईड हे पाणी किंवा आम्लाशी अभिक्रिया करून होत असतं. अभिक्रिया करून म्हणजे अभिक्रिया करून आम्लारी तयार करतात. त्या प्रक्रियेलाच किंवा त्याच प्रवृत्तीला काय म्हटलं जातं, तर आम्लारी धर्मी असं म्हटलं जातं. मग उदाहरणार्थ याच्यामध्ये कोणकोणते तयार होतात, तर सोडियम ऑक्साईड आहे, मॅग्नेशियम ऑक्साईड आहे, हे मूलभूत ऑक्साईड जे आहे ते या प्रक्रियेमध्ये तयार होत असतात. ठीक आहे, म्हणून मग आपला क्वेश्चनचा ऑप्शन नंबर कोणता येत आहे, तर 4 नंबरचा ऑप्शन येत आहे आम्लारी धर्मी. ठीक आहे, मग आपण ते इथे लिहूया, धातूंचे ऑक्साईड,
येस.
धातूंच्या ऑक्साईडची
खाली बस, बस खाली, खाली बस, खाली खाली बस.
पाणी किंवा आम्लाशी अभिक्रिया करून अम्लाशी अभिक्रिया करून अम्लारी
आले नाही.
तयार करतात, अम्लारी तयार करतात. त्यामुळे धातूच्या ऑक्साईडची प्रवृत्ती साधारणतः आम्लधर्मी असते. त्यामुळे धातूंच्या ऑक्साईडची प्रवृत्ती साधारणतः आम्लारी धर्मी असते, आम्लारी धर्मी असते. ठीक आहे. सोडियम ऑक्साईड उदाहरणार्थ सोडियम ऑक्साईड आणि मॅग्नेशियम ऑक्साईड, मॅग्नेशियम ऑक्साईड. ठीक आहे, अशा पद्धतीने. आता त्यानंतर क्वेश्चन नंबर 7 बघा. न्यूलँड्सची अष्टके अनुक्रमे टिंबटिंबने सुरू होतात आणि टिंबटिंबने संपतात. ठीक आहे, न्यूलँड्सची अष्टके टिंबटिंबने सुरू होतात आणि टिंबटिंबने संपतात. आता यामध्ये जर बघितलं तर न्यूलँड्सची अष्टके जी आहेत ती STH, ठीक आहे, STH S ने सुरू होतात म्हणजे हायड्रोजनने सुरू होतात आणि TH ने संपतात. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण इथे हे बघितलं तर त्यामध्ये आपल्याला न्यूलँडच्या नियमानुसार धातू आणि अधातू अशी सामान्य विभागणी होते.
नको नको. अरे अरे पिल्लू.
बाळाला झोका देते काय हे शंभू? अगो गो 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 गो, अशी बाबा अशी आहे ना.
ठीक आहे, सामान्य विभागणी होते अशा पद्धतीने. त्यानंतर पुढे क्वेश्चन आपण जर बघितला तर 8 नंबरचा क्वेश्चन आहे, मानवात टिंबटिंब जोड्या अलिंगी गुणसूत्री असतात. मग यामध्ये जर बघितलं तर 46 आहे, 23 आहे, 2 आहे आणि 22 आहे. तर मानवात 22 जोड्या अलिंगी गुणसूत्री असतात, त्याचबरोबर 46 देखील असतात. म्हणजे मला असं सांगायचं की मानवात 22 जोड्यांसह एकूण 46 गुणसूत्री जोड्या असतात, त्यामध्ये एक पूर्ण मानव बनतो. ठीक आहे, एक पूर्ण मानव बनतो. या पेशी विभाजनादरम्यान गुणसूत्रांमुळे डीएनए अचूकपणे आपल्याला डीएनए मुळे मानवाची कॉपी केली जाऊ शकते. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला हे अलिंगी गुणसूत्र जे आहे ते आपल्याला इथे काढता येतं. म्हणून आपलं क्वेश्चनचा ऑप्शनचा आन्सर नंबर आहे 4 नंबरचा ऑप्शन 22. मानवात 22 जोड्यांसह
अवघे. हा, पप्पा झोपले का?
एकूण
पप्पा कशी झोपा द्या?
46
पप्पा कशी झोपा?
गुणसूत्र एक मानव बनवतात. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघितलं या पेशी विभाजनादरम्यान गुणसूत्रामुळे डीएनए अचूकपणे कॉपी केला जाऊ शकतो.
बोम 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 बोम.
कॉपी केला जाऊ शकतो. ठीक आहे, अशा पद्धतीने. आता त्यानंतर पुढे बघा, 9, वाहकाचा रोध टिंबटिंबवर अवलंबून नसतो. वाहकाचा रोध टिंबटिंबवरती अवलंबून नसतो. 1, वाहकाच्या काटछेदाच्या क्षेत्रफळावर, वाहकाच्या लांबीवर, वाहकामधून वाहणारा आणि वाहकाच्या तापमानावर. तर आपण जर बघितलं तर वाहकाचा रोध जो आहे तो वाहकाचा रोध वाहकाच्या काटछेदावरती, लांबीवरती आणि तापमानावरती अवलंबून असतो. मग आपल्या ऑप्शनचा उत्तर आन्सरचा ऑप्शन नंबर काय आहे की जे की नसतो पाहिजे, तर वाहकामधून वाहणारा नसतो. ठीक आहे, म्हणून मग आपण हे असं लिहू शकतो की वाहकाचा रोध हा
बाई तू पप्पा आहे का तू? कोण आहे?
बापा आहे तू. ए बापा, बापा कशी झोपात्या?
वाहकाचा रोध, काटछेदाचे क्षेत्रफळ, तापमान आणि लांबी यावर अवलंबून असतो. ठीक आहे, म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला इथे माहित आहे की तो याच्यावरती सर्वांवरती अवलंबून असतो. म्हटलं ऑप्शन आहे वाहकामधून वाहणारा, यावरती तो अवलंबून नसतो. ठीक आहे, आता पुढे बघा 10, विद्युत प्रवाहाचे वहन तपासण्यासाठी रवीने एक प्रयोग केला. त्याने विविध जलीय द्रावणे किंवा द्रव घेतले आणि त्यातून विद्युत प्रवाह जाऊ देण्याचा प्रयत्न केला आणि परिपथ एका बल्बशी जोडले. खालीलपैकी कशाच्या उपस्थित बल्ब उजळणार नाही? आता आपण जर यामध्ये बघितलं तर कशाच्या परिस्थितीत बल्ब उजळणार नाही हे आपल्याला माहित पाहिजे. ठीक आहे, आता धातू आणि अधातू यामध्ये जर बघितलं तर धातूमधून वीज वाहिली जाते आणि अधातूमधून वीज वाहिली जात नाही. ठीक आहे, त्यानुसार जर बघितलं धातू आणि अधातू यामधून वीज वाहिली जात नाही, तर यामध्ये जर बघितलं तर वीज वाहून नेणारे जलीय द्रावण शोधण्यासाठी आपल्याकडे कॉपर, ठीक आहे, कॉपर सल्फेट, कॅल्शियम क्लोराईड आणि सोडियम क्लोराईड हे तिघही आहे जलीय द्रावण, वीज वाहून नेणारे जलीय द्रावण. ठीक आहे, आणि त्यामध्ये जलीय द्रावण आहे आणि त्यामध्ये उजळणार नाही हे आपल्याला सांगितलंय, म्हणजेच काय तर बल्ब कुठे लागणार नाही. आता हे तीनही जलीय द्रावण आहे, या तीनही जलीय द्रावण हे काय आहे तर हे वीज वाहून नेणारे आहे. मग उरला कोणता? ऑक्टेन. तर ऑक्टेन हे जलीय द्रावण जरी असले तरी त्यातून वीज वाहून नेली जात नाही, म्हणजेच मग आपण हा ऑक्टेन हा जलीय अवस्थेत वीज वाहून नेत नाही हे आपल्याला यामध्ये माहित पाहिजे. म्हणून मग आपल्या क्वेश्चनचा ऑप्शन नंबर येतोय 2 नंबर ऑक्टेन. मग आपण इथे हे लिहू शकतो की येथे वीज वाहून नेण्यासाठी, येथे वीज वाहून नेणारे
पडशी याच्यावर इकडे.
जलीय वीज वाहून नेणारे जलीय द्रावण शोधण्यासाठी,
दादा कुठे आहे? दादा कुठे आहे?
जलीय द्रावण शोधण्यासाठी आपल्या कॉपर सल्फेट, कॅल्शियम क्लोराईड आणि सोडियम क्लोराईड, सोडियम क्लोराईड. ठीक आहे, हे धातूचे द्रावण आहे. हे वीज वाहून नेणारे धातू आहे, धातूचे द्रावण आहे. ऑक्टेन हे जलीय स्थितीत, जलीय अवस्थेत वीज वाहून नेत नाही, वीज वाहून नेत नाही. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण काय केलं, इथे क्वेश्चन जे 10 आहे ते क्वेश्चन पूर्ण 10 आपण इथे बघितले. ठीक आहे, राहिलेले जे क्वेश्चन आहे ते आपण नेक्स्ट लेक्चरला घेणार आहोत. Thank you.